चाकूर तालुक्यात टोमॅटो सोयाबीनचं अतोनात नुकसान. चाकूर तालुक्यातील अनेक गावांमध्ये टोमॅटो सोयाबीनचे अतोनात नुकसान झाले. शासनानं तात्काळ शेतकऱ्याला मदत करावी अशी मागणी शेतकरी वर्गातून होतीये.
सोयाबीन पिकावर करप्या रोगाचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव झाला आहे. याचा शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात फटका बसणार आहे. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी खरीप हंगामातील सोयाबीनचे झालेल्या पावसामुळे अतोनात नुकसान झाले. आता करप्या रोगानं चांगलाच प्रादुर्भाव दाखवल्यास सुरुवात केली आहे. या रोगामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडलाय. त्यातच कृषी विभागामार्फत व महसूल विभागामार्फत कोणत्याही प्रकारची हालचाल सध्या तरी दिसत नाही. सोयाबीन या पिकावरील करप्या रोगाची तक्रार करावी तरी कोणाकडे, या विवंचनेत सध्या तरी शेतकरी आहे.
बघायचे का वाहून गेलं सगळं पाण्यात पडलं हे. याला काय करा आम्ही? का झाडावर जाऊन फाशी घ्यावं का आता? पुढलं काम काय आमचं आता इथं? हा, कोण आहे का याला काही बघायला? माय बाप भाऊ बहीण कुणी? काय करावं आम्ही? सगळं नुकसान होऊन गेलं, वाहून गेलं हे. घातलेल्या रोपाचे पैसे निघालेत मधले. हा, कुणाला बोलाव? कुठले काय तार बांबू काही आहे का त्याला? ताराचे पैसे निघालेत, बांबूचे निघालेत, रोजगारी शेतामध्ये पडून आहेत आमचे. का झाडावर जाऊन फाशी घ्यायची का आम्हाला इथं आता? हा,
तुम्ही पंचनामा करा, कुणी आलं का इथं आत्तापर्यंत?
कोण आला पंचनामा करायला? कोणी आला नाही आमच्या पंचनामा करायला. कशाचा पंचनामा आहे इथं? कोण माय बापच नाही इथं, तर कशाचा पंचनामा करणार आहे त्यानं? हा?
महानकार्य न्यूजसाठी सतीश चंदे, लातूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.